तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कोण होणार आमदार. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की लाईव्ह निकाल आपल्याला मित्रांनो पुरंदर दोनशे दोनचा आपल्याला निकाल पाहायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पुरंदरमधून पुरंदरमधून मी तुम्हाला दाखवेल मित्रांनो, लाईव्ह निकाल आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. पुरंदरमधून मित्रांनो निकाल येतोय एकवीसव्या राऊंड नंतरनं विजयबापू शिवतारे यांना नव्वद हजार चारशे चौसष्ट मतं मिळाले आहेत मित्रांनो. तर संजय चंदूकाका जगताप यांना सदुसष्ट हजार पाचशे ऐंशी मतं मिळाले आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, संभाजी सदाशिव अण्णा झेंडे यांना चौतीस हजार आठशे सहा मतांवरती मित्रांनो समाधान मानावे लागेल. मित्रांनो पाहू शकता तुम्ही लाईव्ह निकाल मित्रांनो. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो फटाफट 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 subscribe करायला विसरू नका. लाईव्ह निकाल आहे मित्रांनो पुरंदर विधानसभेचा. विजय बापू शिवतारे नव्वद हजार चारशे चौसष्ट प्लस बावीस हजार आठशे चौऱ्याऐंशीचं लीड आहे मित्रांनो संजय चंदूकाका जगताप यांना. संजय चक संजय चंदूकाका जगताप हे बावीस हजार मतांनी मित्रांनो पिछाडीवर आहेत. पाहू शकता लाईव्ह निकाल मित्रांनो पुरंदर विधानसभेचा. तर मित्रांनो संभाजी सदाशिव अण्णा झेंडे यांना चौतीस हजार आठशे सहा मतं मिळाले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारामती विधानसभेचा निकाल दाखवणार आहे. पाहू शकता लाईव्ह निकाल आहे मित्रांनो, बारामती दोनशे एक. तर मित्रांनो अजित अनंतराव पवार म्हणजेच अजित दादा यांना एक्क्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मतं मिळालेत मित्रांनो. एकोणपन्नास हजार चारशे साठ मतांनी मित्रांनो ते आघाडीवर आहेत. युगेंद्र शिन युगेंद्र श्रीनिवास पवार यांना एक्केचाळीस हजार सातशे अडुसष्ट मतं मिळालेत मित्रांनो. एकोणपन्नास हजार चारशे साठ मतांनी मित्रांनो पिछाडीवर आहेत. तर मित्रांनो जे आपले सर्वांचे लाडके मी तुम्हाला मित्रांनो निकाल दाखवेलच. डॉक्टर अभिजित वामनराव आवडे बिचकुले मित्रांनो यांना अवघे त्रेचाळीस मतं मिळाले आहेत मित्रांनो. सर्वांचं लक्ष हे डॉक्टर अभिजित बिचुकले यांच्याकडे होतं. बारामती विधानसभा मित्रांनो मित्रांनो त्यांनी निवडणूक लढवायचं ठरवलेलं. तर मित्रांनो हे इंडिपेंडेंट आहेत डॉक्टर अभिजित वामनराव आवडे बिचकुले यांना अवघे त्रेचाळीस मतं मिळाले आहेत मित्रांनो. बारामतीचा निकाल मित्रांनो खतरनाक आहे मित्रांनो. सर्वांचं लक्ष बारामतीच्या निकालावर होतं. अजित अनंतराव पवार यांना एक्क्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मतं मिळालीत मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा बीडचा आपण पाहू. योगेश क्षीरसागरांना मित्रांनो सत-, सदतीस हजार सातशे नव्वद मत आहेत मित्रांनो. संदीप रवींद्र क्षीरसागर यांना एकतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी चौ एकतीस हजार आठशे चोवीस मत आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत भोरचा निकाल मित्रांनो. शंकर हिरामन मांडेकर मित्रांनो त्र्याण्णव हजार एकशे तेहतीस मतांनी मित्रांनो आघाडीवर आहेत. तर संग्राम अनंतराव थोपटे हे सत्तेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी त्यांना सत्तेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी मतं मिळाले आहेत मित्रांनो. पंचेचाळीस हजार पाचशे एक्कावन्न मतांनी मित्रांनो ते पिछाडीवर आहेत. कुलदीप शुभ सुदाम कोंडे यांना नऊ हजार सातशे एकोणसत्तर मतांवरतीच मित्रांनो मानावे लागेल. इंडिपेंडंट होते ते मित्रांनो. संग्राम अनंतराव थोपटे यांना सत्तेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी मतं मिळाले आहेत मित्रांनो. पाहू शकता लाईव्ह निकाल. तर मित्रांनो, पुरंदर विधानसभेचा आपण निकाल बघू. कर्जत जामखेडचा मित्रांनो तत्पूर्वी निकाल आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, रोहित पवार हे आघाडीवरच आहेत मित्रांनो. खतरनाक असे लढत चाललेले मित्रांनो. प्रोफेसर राम शिंदे यांच्यामध्ये मित्रांनो त्यांची चुरस लागली होती. तर रोहित पवार हे आघाडीवर आहेत. लाईव्ह निकाल मित्रांनो तुम्ही आपल्या डॅनी क्रिएशन या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. आपण आता जाण वळणार आहोत पुरंदर विधानसभेच्या निकालाकडे. तर मित्रांनो, पुरंदर विधानसभेचा लाईव्ह निकाल आहे मित्रांनो. एकवीसव्या राऊंड नंतर अखेर बावीस हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांनी मित्रांनो विजय बापू शिवतारे हे आघाडीवर आहेत. तर संजय चंदूकाका जगताप यांना सदुसष्ट हजार पाचशे ऐंशी मतांवरती समाधान मानावे लागेल. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फटफट फटफट subscribe करा. शेजारची बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला मी ज्या व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. कमेंटच्या माध्यमातून कळवा मित्रांनो की कोण होईल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री.
लाईव्हच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही पुरंदर विधानसभेचा निकाल पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल लाईव्ह निकाल. भाजपने कायम आपले वर्चस्व निर्माण केलेले आहे मित्रांनो. लाडक्या बहिणींचा त्यांना फायदा झालेला दिसतोय.